नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दोनच शीर्षक मी टाकलेले आहेत की महायुतीला हे जे बहुमत मिळाले, म्हणजे भाजपाकडे एकशे तीस, शिंदेकडे पन्नासहून अधिक आणि राष्ट्रवादीकडे एक्केचाळीस आमदार, तर हे आमदार म्हणजे दोनशे तीसचं जेव्हा बहुमत आहे तेव्हा खरं तर सरकारचा गाढा सुरळीत चालायला हवा, चर्चा व्हायलाच नको, असं होताना दिसतंय का बघा. आणि म्हणून पहिला मुद्दा असा आहे की हे जे महायुतीला इतकं मोठं बहुमत मिळालंय तर हे बहुमतच त्यांच्या दृष्टीनं अडचणीचं ठरेल. संपूर्णपणे विरोधी पक्ष निष्क्रिय आणि निष्प्रभ, निष्क्रिय काँग्रेस पक्ष स्पेशली आणि निष्प्रभ हा अनेक अर्थाने विरोधी पक्ष झालेला असताना बातम्या कुठल्या आहेत आणि त्या काय सूचित करतायत, तर हे सरकार हे पाच वर्ष आपला कार्यकाळ जरी पूर्ण करणार असलं तरी चर्चा होतील ते सत्ताधारी बाकावरच्या मतभेदांच्या, आणि त्या मतभेदाबरोबर काही गोष्टी फंडामेंटलीच या सरकारमधल्या अडचणीच्या असणार आहेत. विशेषतः श्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांचा कारभार आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्रातल्या सरकारच्या एकोप्यावर आणि जे देवेंद्र फडणवीस यांना अपेक्षित आहे त्याच्यावरती येत असलेली सतत चर्चेची गोष्ट आणि ती बहुतांश वेळेला वादाची आहे. आता एकनाथ शिंदेचं बघा, त्यांना मुंबईचं उपन मुंबई उपनगराचं पालकमंत्रीपद हवं होतं, मुंबई शहराचं मिळालं आणि त्याबरोबरच रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा वाद उफाळून आला. त्या वादाचीच गेली आठ दहा दिवस चर्चा सुरू आहे. त्याच्या आधी धनंजय मुंडे यांचं प्रकरण तर सुरूच आहे, त्याच्याही आधी छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याचं सुरू आहे आणि म्हणजे त्यांना मंत्री न केल्याचं सुरू आहे. म्हणजे सरकार स्थापन झाल्यानंतर ह्या सरकारचा जो असा सरळ मार्गी जो गाढा हवा असा विकासाच्या दृष्टीनं, सरकारच्या प्रशासनाच्या दृष्टीनं जसा एक सरळ मार्गी असायला हवा होता तसा तो नाहीच आहे. मग चर्चा होताना ती दिसते. आता कालच श्री राज ठाकरे बोलले, त्याच्यामुळे थोडीशी वायब्रन्सी आली त्याला, विरोधी पक्षाने काहीतरी मुद्दे मांडले माझ्या लेखी, त्यालाही फार अर्थ नाहीये, कारण आता सगळ्या विरोधी पक्षांनी ईव्हीएम आणि तत्सम मुद्द्याच्या पुढे निघून जायला हवं, कारण आता हा मुद्दा निकाली निघालेला आहे. इथे सरळ सरळ जात आधारित, धर्म आधारित आणि तीन ठिकाणच्या पैशामुळे ह्या सरकारला एवढं मोठं यश मिळालं. एकतर निवडणुकीच्या आधी वेगवेगळ्या विकास कामासाठी म्हणून सरकारनं जो काही पैसा दिला तो, प्रत्यक्ष निवडणुकीच्या आधी लाडक्या बहीणसह सगळ्या योजनांसाठी जो पैसा दिला तो, आणि प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळेला जो भरमसाठ की जो आपल्या कथित निवडणूक आयोगाला दिसला नाही असा तो पैसा, आणि ह्या सगळ्यांचा एकत्रित मेळ साधला जात असतानाच महाराष्ट्राच्या सामाजिक बदलामध्ये विशेषतः जी अस्थिरता आलेली आहे सामाजिक परिस्थितीमध्ये, म्हणजे जात आणि धर्म अशा पातळीवरती, त्या सगळ्यांचा फायदा होऊन सरकार सत्तेवरती आलेलं आहे. अगदी इतक्या मोठ्या नंबरनी अनपेक्षितपणे आलंय आणि हीच आकडेवारी जी आहे ना ते अनेक अर्थांनी महत्वाची ठरते आहे, ज्याच्यामध्ये असं दिसतंय की सरकारला इतक्या मोठ्या बहुमतानंतर आपल्याला काय करायचंय याचंच कन्फ्युजन आहे. याच्यामध्ये क्लॅरिटी असली तर भारतीय जनता पार्टीच्या मर्यादेत आहे, कारण त्यांच्या पक्षामध्ये आता हायकमांड हे पूर्णपणे एस्टॅब्लिश झालेलं आहे, ते दिल्लीत आहे. त्या दिल्लीतल्या हायकमांडकडे बघून सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात आता सुरू आहेत. त्यामुळं या बहुमताचा सगळ्यात मोठा परिणाम काय असेल तर श्री देवेंद्र फडणवीस यांचा जो पहिला कार्यकाळ होता दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि त्यानंतरचा बहात्तर तासाचा जो शपथविधी होता त्यापेक्षा आत्ताचा त्यांचा कार्यकाळ पूर्णपणे वेगळा असणार आहे. म्हणजे एकच उदाहरण आपण बघू, खरं दोन बघू. एक तर धनंजय मुंडे यांच्या संदर्भात काय करायचं हे एकमेकांकडे बघून त्यांचा भाव सुरू आहे. म्हणजे अजित पवार म्हणतायत की ह्या सगळे पुरावे मी मुख्यमंत्र्यांकडे दिलेत. मुख्यमंत्री काल दिल्लीमध्ये म्हणाले की ह्याबद्दल अजित पवारांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, पण त्यांची इच्छा असो किंवा त्यांची इच्छा नसो तरी सुद्धा ह्या संदर्भामध्ये सरकारची प्रचंड बदनामी, राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी बदनामी सुरू असताना सुद्धा धनंजय मुंडे यांचं काय करायचं ह्याबद्दलची कुठलीही क्लॅरिटी दोन्ही पातळीवरती नाही. ह्या त्या बहुमताचा परिणाम आहे. कारण हे जे बहुमत आलेलं आहे त्यानंतर ज्या पद्धतीचं सरकार बनलंय ते राष्ट्रीय पातळीवरती मॅचेस जाऊ नये यासाठी चाललेली ही सगळी एकमेकांना बरोबर घेण्याची पद्धती आहे. म्हणजे आत्ता केंद्रीय पातळीवरती ज्या पद्धतीचे आकडे आहेत आणि मित्रपक्षांना बरोबर घेऊन हे सरकार केंद्र पातळीवरती बनलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीतल्या घटक पक्षांना बरोबर घेऊन चालावंच लागणार आहे, कारण मित्रपक्षांना भाजप डंप करतो अशी साधारण राष्ट्रीय पातळीवरती मांडणी यशस्वी झालेली आहे. आणि मग एनडीएच्या काळामध्ये सुरुवातीच्या जे अठ्ठावीस एकोणतीस पक्ष होते ते हळूहळू आठ आणि नऊ वरती कसे आले, तर ते जे प्रतिमा भारतीय जनता पार्टीची तयार झाली आहे त्या प्रतिमेमध्ये ह्या मित्रपक्षांना इच्छा असो किंवा नसो बरोबर घेण्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मित्रपक्षामध्ये जे काही चालतं आहे त्या चालणाऱ्या प्रत्येक गोष्टीला बरोबर घेऊन सरकारला चालावंच लागणार आहे. हा या बहुमताचा परिणाम आहे. आणि जे एकनाथ शिंदे यांच्या सरकारमधल्या मंत्र्या म्हणजे त्यांच्या पक्षातल्या मंत्र्याबद्दल बोललो, या तीनही घटक पक्षामध्ये एकनाथ शिंदे यांचे जे मंत्री आहेत ते बरेचसे बोलघेवडे होते आधी. आताही भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये जे काही व्हिडिओ रिलीज वॉर सुरू आहे ते सरकारची प्रतिमा हनन करणार आहे. म्हणजे ही मंडळी गुवाहाटीला गेली होती तेव्हा त्यांनी आतमध्ये काय केलं त्याचे व्हिडिओ कोणाकडे आहेत तर सूरज चव्हाणकडे आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते पण आहेत, सुनील तटकरे यांच्या जवळचे आहेत, ते अजित पवारांना न बोलता काही बोलणार नाही. ते म्हणतात की तुमच्या आतमधल्या भानगडींचे व्हिडिओ आम्ही बाहेर काढू आणि ते व्हिडिओ बाहेर काढू म्हटल्यानंतर हे इकडे म्हणाले की सुनील तटकरे यांचा एक असा व्हिडिओ आहे की जो व्हिडिओ आम्ही रिलीज केला तर त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरणं मुश्किल होईल. दुसरीकडे महेंद्र थोरवे जे एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार आहेत ते म्हणतात की आमदारकी गेली तरी बेहत्तर, पण ह्या गद्दाराला आम्ही पालकमंत्री बनवून देणार नाही. अरे चाललंय काय हे? तर हे या बहुमताचा परिणाम. म्हणजे आकडेच असे आलेले आहेत. एकतर एकनाथ शिंदे यांच्या मनातनं हा भाव गेलेला नाही की त्यांच्यामुळे हे सरकार सत्तेवरती आलंय. त्यांनी ज्या पद्धतीनं गाव हे घटक, लाडकी बहीण योजना ही पद ही योजना आणून या सरकारला रिज्युवेनेट करून, म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर जो काही सरकारचा परफॉर्मन्स आणि पानिपत होणं अपेक्षित होतं, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांची अशी ठाम धारणा आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं या सगळ्या योजना आणून ह्या सरकारनं एवढं मोठं बहुमत मिळवलं तर ते सगळं क्रेडिट आपलं आहे, ही काही भावना त्यांच्या मनातनं जात नाही, ते बाहेर जरी बोलत नसले तरी. आणि त्यानंतर त्यांच्याही पक्षाकडे आलेलं सत्तावन्न आमदारांचं बळ हे ह्या बहुमतामध्ये मिसळलेलं असल्यामुळं ही अडचण आहे की त्यांच्या मनातली भावना जात नाही, त्यांच्याबरोबर असलेले आमदार काही त्यांना नेता किती मानतात हा आजही प्रश्न आहे. आणि त्याच्यातनं मग भरत गोगावले वगैरे मंडळी ही पालकमंत्री पद न मिळाल्यामुळं रस्त्यावरती टायर जाळण्याची हिकमत पण करू शकतात. हे या बहुमताचे परिणाम आहेत. खरं तर इतक्या बहुमतानंतर महाराष्ट्राच्या समोरचे सगळ्यात मोठे प्रश्न कोणते आहेत? तर महाराष्ट्र हा सेमी कंडक्टर सारख्या क्षेत्रामध्ये, महाराष्ट्र हा I T सेक्टरमध्ये पुढं असायला हवा होता, तशी परिस्थिती नाही. आज तुम्ही तमिळनाडूमध्ये बघा, आज तुम्ही तेलंगणामध्ये बघा, कर्नाटकमध्ये बघा, त्या सरकारचा इतर राजकीय भाव काहीही असला तरी उद्योगस्नेही ते आहेत, ही प्रतिमा तयार झालेली आणि ते त्या दृष्टीनं वर्तन करतायत. आणि म्हणून बहुतेकांच्या गुंतवणुकीचं डेस्टिनेशन महाराष्ट्र जरी असलं तरी महाराष्ट्राच्या स्पर्धेमध्ये ही दाक्षिणात्य राज्य आहेतच, गुजरात तर आहेच आहे. त्यामुळं मुख्यमंत्री शांतपणे आपल्याला काय करायचं हे शंभर दिवसाचा अजेंडा वगैरे राबवत असले तरी या बहुमतामुळं, ह्या शंभर दिवसाच्या अजेंड्यामुळं सतत काही ना काहीतरी काही ना काहीतरी खोच येत राहणार आहे. आता कालचं उदाहरण बघायचंय, काल बीडमध्ये अजित पवार गेले, त्यांनी ती पालकमंत्री पद म्हणून मिटिंग घेतली. ते म्हणाले की मला सगळ्या मंडळींचा सहकार्याची अपेक्षा आहे. त्यांचा रोख कोणाकडे होता? तो सुरेश धसांकडे होता. सुरेश धस कोणाचे आमदार आहेत? तर ते भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. टीका कोणावरती करतायत? तर आपल्याच मित्रपक्षाच्या सहकारी मंत्र्यावरती करतायत. बरं, त्यांच्या टीकेमध्ये तथ्य नाही का? तर असं पण नाहीये, त्यांच्या टीकेमध्ये तथ्य आहे. ते जे काही पुरावे वगैरे घेऊन पेनड्राईव्ह घेऊन गेले होते ते त्यांनी सांगितले. बरं, त्याच्यात पुन्हा त्या पालकमंत्री पदाच्या बैठकीमध्ये काय घडलं तर स्वतः अजित पवार असताना त्यांनी सांगितलं की मी इथे तुमचे जे काही तक्रार आहे त्याचा तक्रार अर्ज द्या. त्याच्यावरती ते म्हणाले की माझ्याकडे तर पेन ड्राईव्ह आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी जो पेनड्राईव्ह दिला आणि अजित पवारांच्या समोर धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये जो वाद झाला त्याच्याच माध्यमामध्ये बातमी, हे ह्या बहुमताचा परिणाम आहे. आणि ह्या सगळ्या बहुमतामुळं हे सरकार हे राज्यकारभार करत असताना माझी पूर्ण खात्री झालेली आहे की सतत चर्चेत राहील आणि ते नकारात्मक दृष्ट्या चर्चेत राहील. म्हणजे जसा एकीकडे आर्थिक गाडा हाकताना या सरकारसमोर मोठे चॅलेंजेस आहेत. आज लाडक्या बहीण योजनेमध्ये त्या काय उत्तर प्रदेश आणि बिहारच्या मंडळींनी सरकारलाच फसवलं त्या भामट्यांनी वगैरे, ही जी बातमी आली ना ह्याला दोन पदर आहेत. म्हणजे एकतर सरकारला आता ह्या योजनेमध्ये पूर्णपणे प्रत्येक अर्जाची पडताळणी करायची आहे, कारण सरकारकडे पैसा नाहीये आणि म्हणून अशा काहीतरी गोष्टी बाहेर आल्या की त्या योगे सरकार हे प्रयत्न करेल, कारण सरकारकडे पैसा नाही. आणि मग कॅपेक्स म्हणजे ज्याला पायाभूत गुंतवणूक म्हणतो त्याच्यासाठीही सरकारकडे पैसा नाही. तर ह्या पातळीवरती सरकार झुंजत असताना दुसरीकडे मात्र ह्या राजकीय कुरघोडी ह्या सतत चालत राहतील आणि त्या चालत राहिल्यामुळे सरकारची प्रतिमा ही ह्या सकारात्मक गोष्टीपेक्षा नकारात्मक गोष्टीसाठी महाराष्ट्रात सतत चर्चेत राहील. सुदैव त्यांचं एवढंच आहे की उद्धव ठाकरे, हे मी सतत गेली तीन वर्ष सांगतोय की उद्धव ठाकरेंचा पक्ष हा दिशाहीन बनत जाईल, कारण त्यांना स्वतःचा म्हणून जो मतदार आहे तो त्यांनी गमावलाय. तो हार्डकोर हिंदुत्ववादीच होता. आता सॉफ्ट हिंदुत्वावरती जेव्हा हार्डकोर आणि सॉफ्ट असं निवड करायची वेळ आली तर लोक भारतीय जनता पार्टीला निवडतील. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची अवस्था दोलायमान झालेली आहे. श्री शरद पवार यांच्यामध्ये आजही महाराष्ट्रातल्या मतदारांसोबत संदेश देण्याची क्षमता आहे, पण त्यांचं वय, त्यांचं आजारपण आणि आता पक्षाचं झालेलं खच्चीकरण हे आव्हान असणार आहे. काँग्रेस पक्षामध्ये कुणीही काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष बनायला तयार नाही, कारण त्यासाठी पैसे खर्च करावे लागतात. ते पैसे खर्च करण्याची ह्या काँग्रेस पक्षाच्या मनसबदारांची तयारी नाही. म्हणजे ना सतेज पाटील तयार आहेत असं म्हणतात, ना अमित देशमुख काय तयार आहेत असं म्हणतात, आणि बरीच नाव आहेत त्याच्यामध्ये. तर त्यामुळं काँग्रेस पक्ष गलित गात्र आहे. ह्या सगळ्याचं सुदैव एवढंच आहे की हे विरोधी पक्ष गलित गात्र असल्यामुळं आता जी जबाबदारी असेल ती सोशल मीडिया आणि मुख्य प्रवाहातल्या काही माध्यमांची, की जे अशा पद्धतीच्या बातम्या कव्हर करून महाराष्ट्रासमोर मांडतील. अर्थात सरकारच्याकडे इतकं बहुमत असल्यामुळं तेही त्याला फारसं लक्ष देतील असं मला वाटत नाही. हा या बहुमताचा परिणाम आहे. म्हणजे सरकारला काही गोष्टी ह्या समजून घ्यायच्या असतात, समजून घेऊन त्या त्या गोष्टीप्रमाणे कार्यभार करायचा असतो. तो आता करण्यासाठी ना विरोधी पक्ष सक्षम आहे ना सोशल मीडिया आणि मुख्य प्रवाहातल्या माध्यमाकडे आपण लक्ष द्यावं असं सरकारी घटकांना वाटतंय. हा या बहुमताचा परिणाम आहे. आणि म्हणून हे जे दोनशे तीसचे आकडे आहेत ना, ते आकडेच पुढे चालून सरकारला अडचणीत आणतील प्रतिमेच्या दृष्टीने असं मला वाटतं. आणि त्याचं मी गेल्या शंभर दिवस व्हायच्या आतच केलेलं हे मूल्यांकन आहे. पुढेही या संदर्भामध्ये आपण बोलत राहू. अनेक गोष्टी आपल्याला बोलाव्या लागणार आहेत, कारण अनेक गोष्टी ह्या अजूनही अशा आहेत की ज्या बाहेर आलेल्या नाहीत, पण त्याची कुजबूज मात्र खूप जोरात सुरू आहे. बोलूया आपण त्याच्यावरती पण. तुर्तास मात्र हे जे आमचं विश्लेषण आहे तुम्ही लाखोच्या संख्येनं पाहतच आहात, त्याबद्दल धन्यवाद. आमचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. आणि महत्त्वाची विनंती, हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आम्हाला काय म्हणायचंय हे त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. थांबूया.